चला नमस्कार सर्वांना. मी आहे ना आज सुकटची चटणी बनवणार आहे. सुकलेलं सुकट असतं ते बारकाला. बऱ्याच दिवस झाला आज त्याची भाजी बनवली नाही. काल आम्ही बाहेर गेलतो ना, तर रोडला दुकान लागलेलं होतं, म्हणलं चला घेऊया आपण. नवीन कांदे आले सगळे खराबच निघत आहेत बाय आतमध्ये. आता कांदा बघ वरून चांगला आहे एकदम आणि आतमध्ये बघ कसा निघला.
संपले असतील ना आता?
नाही, ते बाहेरचे संपले. ईद आहेत ना ते त्या दिवशी आणलेले, फ्रीजमध्ये ठेवलेले खाली, फ्रीजच्या खाली ठेवलेली. चपाती घ्यायची ना अजून, टोपल्यात होती ना चपाती. पहिला आता गॅस चालू करते आणि कांदा मसाला भाजून घेते. खोबरं आणायला सांगायचं लक्षच राही ना त्यांना. कोथिंबीर सांगितली आणि खोबरं मसाला आणला त्यांनी, ते खोबरं सांगायचं लक्षच नाही राहिलं. डाळिंब याच्यात एखादा खावा. सकाळी सकाळी अनुषा पोटी खायचं ते डाळिंब आणलेलं ते सुकायला लागले तसेच. बघ खाऊ त्याच्याला. मसाल्यासाठी कांदा कापून घेतलाय, आपल्या 10-12 मिरच्या घेतल्यात हिरव्या, तिखट नाहीत मिरच्या. लवंगी मिरची तिखट राहते जास्त, हे दुसऱ्याच मिरच्या आहेत. थोडा अद्रकचा तुकडा घेतलाय, जास्त नाही अद्रक टाकायची, मग अद्रकचाच वास येतो भाजीमध्ये नुसता. आपलं थोडं मिडियम मध्येच टाकायचे.
सकाळ मसाल्यातला सुकटचा रस्सा केला का मस्त लागतो. चांगली कोथिंबीर, लसूण, अद्रक, गरम मसाला भाजून वाटून रस्सा करायचा. गावाला म्हणतात आज बॉम्बलाचा खळगुट खाल्ला बाबा, आज सुकटाचा खळगुट खाल्ला बाबा. तसं आज मी सुकटाचा खळगुट बनायला लागली. सर्दी झाली हे झाली का मग असं बनवून खायचं, तोंडाला चव येते. लय मोठाला लसूण आहे, नखाने खोडला का नखाची लय आग होती, नखातच घुसत आहे. फोडणीसाठी लसूण खुडीते आणि थोडी कोथिंबीर घेतली आपली, धुवून घेतली. ते काड्या बिड्या मी वाटायला टाकणार आहे. कोथिंबीरच्या काड्या अशा समोरच्या का टाकून नाही द्यायच्या, त्या वाटणाला घालायच्या, भाजी चांगली चवदार लागत ते. आणि पाला पाला जास्त कोथिंबीरचा ते फोडणीला टाकायचा. ते डब्यातलं खोबरं सगळं संपलं आहे ना. तर हिरव्या मिरच्या टाकून घेते, लसूण पण भाजून घेते आता त्याच्यातच.
मिरच्या फोडून टाकल्या तरी उडतच बाय तेलात. थोडासा आपला खोबऱ्याचा तुकडा टाकायचा. कुणी चणे टाकीत किंवा बाजरीचं पीठ भाजून टाकीत, नाही तर मग हरभऱ्याची डाळ असली तर ती टाकायची भाजून थोडी. भाजी चांगली घटमुट रस्सा होतो. थोडेसे धने टाकीते आखेवाले साबण. थोडासा गरम मसाला टाकीते. तव्यावर भाजून घेते सुकट. तेलाची कढई झाली, मला धुवून काढायचंय ते. भाजून धुवून काढायचं, मग कचकच नाही लागत. आणि भाजून तसंच टाकलं का मग ते कचकच लागत. वाळीत आणि त्यांनी त्यात माती बिती असते ना जराशी कुठं. साईडला ठेवते, मसाला भाजला. कशी ग पिन लावली याला. आपल्याला जेवढं बनायचं तेवढं घ्यायचं आहे का असं.
सुकट भाजून घेतलंय. आता मसाला भाजलाय ना, तर मसाला वाटून आणते आता. मसाला वाटून आणलाय, आता फोडणी देऊन घेते भाजीला. पहिले लसणाची फोड, लसूण टाकायचा तेलामध्ये. आणि मी थोडंसं बाजरीचं पीठ घेतलंय, थोडंसं 2-3 चमच ते टाकणार आहे. लसूण लाल झाला, आता कोथिंबीर टाकून घेते. ते बाजरीचं पीठ टाकून घेते, तेलातच भाजून घ्यायचं चांगलं. पीठ भाजलं का मग मसाला टाकायचा. बाजरीचं पीठ भाजूनच टाकायचं. पीठ मस्त भाजलंय आता. आता लाल लाल तिखट टाकते 1 चमच, छोटा चमच आहे आमचा बारका. गरम मसाला टाकते अर्धा चमच, हळद टाकते 1 चमच, आपला घरगुती मसाला टाकते 1-1.5 चमच आणि ते वाटण वाटीला टाकून घेते त्याच्यात. ते मसाला वाटलेला टाकून घेते. ते मसाला पण असा तेलात परतून घ्यायचा सगळा. मीठ टाकते चवीनुसार आता थोडं.
आणि असं पाण्याने सुकट धुवून घ्यायचं. मग याच्यात काही खडे बिडे असले का ते पाण्यात खाली राहते, कचकच नाही लागत भाजी. मसाला मग पण मग आता मस्त परतलाय. सुकट टाकून घेते त्याच्यात. आपल्याला स्वयंपाकाचा कटाळा आला की आपण म्हणतो गडी माणसाचं बरं आहे बा, आयतं खायचं. पण गडी माणसाला पण किती कष्ट करावं लागतं तेव्हा आपण सुखाने खातो. सुख कोणालाच नाहीये, सगळ्यांना कष्ट करावं लागत. सुखाचे दुखाचे दिवस येत जात राहतातच. मसाला असा परतून घेतला का मग आपल्याला जसा रस्सा पाहिजे तसा पाणी टाकून घ्यायचं त्यात. घट पातळ तुमच्या आवडीनुसार बनवायचा रस्सा, घट पातळ जसा पाहिजे तुम्हाला तसा. कोणाला पातळ रस्सा आवडतो, कोणाला घट आवडतो. बरं, मी 2-2.5 तांबे रस्सा बनवलाय. आमच्या बाजरीच्या भाकरी असतात ना, बाजरीच्या भाकरीला रस्सा जास्त लागतो. मिठाला बघते कशी आहे. मस्त झाली. सुकटची चटणी ती आता बरेच दिवस झाला खाल्लीच नव्हती. मच्छी आण, मटण आण, अंड्याची भाजी कर, हेच चालू होतं. एकदम छान झाली भाजी, मस्त पैकी.